नमस्कार मंडळी, मी एक तुमच्यासाठी आज नवीन रेसिपी घेऊन आलेली आहे. तुम्ही करत असतील तरी पण माझ्या पद्धतीने मी केलेली आहे, ती मला आवडली म्हणून तुमच्यासाठी तुम्हाला शेअर केली. तर ही गव्हाची आणि रव्याच्या रव्याची रेसिपी आहे. तर त्याआधी माझ्या श्वेता किचनमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. तर मी आता रेसिपीला चालू करत आहे. तर इथे मी एक वाटी पाणी आधीच घेतलेलं आहे. एक बाटली एक लिटरची बाटली घेतलेली आहे मी आणि ते पाणी आणि त्याच्यामध्ये आता हा बारीक रवा, तुम्ही कोणता पण रवा घेऊ शकता किंवा रव्याच्या जागी तांदळाचं पीठ पण घेऊ शकता तुम्ही इथे. त्याने पण मस्त कुरकुरीत, तुम्हाला नरम पाहिजे तर होणार नाही पण कुरकुरीत नक्की होतील, खायला पण छान. आणि ह्या गव्हाच्या पिठाचे अतिउत्तम असे धिरडे होतात. तर मी आता मी त्याच्यामध्ये पाणी टाकलेलं आहे आणि आता थोडं थोडं करून मी पाणी टाकून मळून घेणार आहे. हे तुम्ही पूर्ण रेसिपी बघा तरच तुम्हाला हे लक्षात राहील की मी काय केलं आहे आणि तुम्हाला आवडेल पण. आवडल्यास माझ्या चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करा. तर बघा इथे नवीन असाल तर बेल आयकन दाबा जेणेकरून तुम्हाला माझी रेसिपी तुमच्यापर्यंत पोचेल. तर मी असं थोडं थोडं पाणी घालून असं जाडसर बेटर बनवलेलं आहे. हे आता आपण पंधरा ते वीस मिनिटासाठी फुलत ठेवूया, कारण त्याच्यामध्ये आपण रवा टाकलेला आहे. तर आपण हे फुगत ठेवूया आणि पुढची तयारी करूया आपण. आणि पातळ एवढंच ठेवायचं आहे, ह्याच्यापेक्षा पातळ पण नाही आणि जाड पण नाही ठेवायचं. तर आता आपण इथे आपण ज्या भाज्या आपली लहान मुलं खायला बघत नाही अशा भाज्या त्यांच्या पोटात कशा गेल्या पाहिजेत, कशा खाल्ल्या पाहिजेत त्यांनी, त्यासाठी आपण ही पौष्टिक अशा भाज्या कोबी, शिमला मिरची, बीट, गाजर असं गेलं पाहिजे. तुम्ही काहीही ह्या बेटरमध्ये टाकू शकता. कधी धिरड्याचं आपण हे केलेलं आहे, पीठ मळलेलं आहे, त्याच्यामध्ये टाकू शकता तुम्ही. तर इथे मी आता जिरं टाकलेलं आहे आणि राई टाकलेली आहे फोडणीवर आणि हिंग, जेणेकरून आपल्याला त्रास नाही झाला पाहिजे. डायजेशनसाठी हिंग आणि जिऱ्याचा वापर केला आहे. आता इथे मी मिरची टाकून घेत आहे. तर मिरची पण आपण फोडणीवरच आपण हे करायची आहे, थोडीशी परतवून घ्यायची आहे. आपल्याला खरपूस किंवा काय असं करायचं नाही आहे. तर इथे मी आता मिरची टाकलेली आहे. तर आलं थोडंसं मी किसून घेत आहे. तुम्ही वाटल्यास पेस्ट पण करून टाकू शकता, पण मी इथे किसून टाकलेलं आहे.
तर हे मस्त असं परतवून घ्यायचं, जेणेकरून आपली ती भाजी कोमजून जाईल. आपल्याला करपवायची नाही आहे किंवा खूप भाज हे तळायची नाही आहे, थोडीशी वाफवायची आहे, कारण कसं थोडीशी त्याच्याने साईज पण कमी होईल आणि आपली भाजी शिजेल पण त्याच्यामध्ये. अशी तीन ते चार मिनटासाठी वाफेवर ठेवायची आपल्याला ही भाजी. तर मी इथे गाजर घेतलेला आहे, शिमला मिरची घेतलेली आहे आणि कोबी घेतलेला आहे बारीक कापून, स्वच्छ धुवून बारीक कापून, आणि टोमॅटो आणि वरून चवीनुसार मीठ. तर आपण हे परतवून घेऊया. इथे मी दुसरं काहीही टाकलेलं नाही आहे. जिरं, राई, हिंग आणि भोपळा मिरची म्हणजेच शिमला मिरची, कोबी आणि गाजर असं मी हिरवी मिरची टाकून मस्त असं हे परतवून घेतलेलं आहे. तर आता आपण थंड करूया थोडा वेळ. तोपर्यंत आपलं बेटर झालेलं आहे, मस्त फुललेलं आहे, पाहू शकता तुम्ही छान असं. तर आपण त्याच्यामध्ये आता हे थोडंसं थंड झालेलं आहे, खूप गरम गरमच टाकायचं नाही आहे, कारण गव्हाचं पीठ आहे, लगेच गुटड्या होतील त्याच्या, म्हणून आपण थंड करून टाकायचं आहे. तर मी हे सर्व टाकून घेत आहे आणि आपण मिक्स करून घेऊया हे सर्व. आता इथे मला थोडीशी कोथिंबीर, थोडीशी म्हणजे भरपूर अशी कोथिंबीर टाकायची आहे. आणि इथे मी थोडंसं मीठ, पिठामध्ये मीठ नाही टाकलेलं, भाज्यांमध्ये मीठ टाकलेलं होतं, तर पिठामध्ये थोडंसं मीठ मी टाकून घेतलं आहे. तर आता हे सर्व आपण मस्त एकजीव करूया. तर आपण मस्त आपले असे एकजीव करून थोडंसं पाणी त्याच्यात मी वापरलेलं आहे. नंतर खूप जाड असं दाटसर असं वाटलं मला, म्हणून मी पाणी टाकून घेतलेलं पुन्हा. तर आपण हे उत दिरडे आता काढायला घेऊया. उत्तप्पे माझ्या तोंडात येतात, दिरडे काढून घेऊया आपण. मस्त पीठ आपलं तयार झालेलं आहे छान असं. तर आपण पहिल्यांदा एक दोन वेळा तेल लावून काढू शकता, नंतर तेल लावायची काहीच गरज नाही आहे. तर पाहू शकता तुम्ही आता थोडंसं मी तेल लावून घेते तव्याला. निर्लॉपचा तवा आहे, तुम्ही ॲल्युमिनियमच्या तव्यावर पण काढू शकता, लोखंडाच्या तव्यावर पण काढू शकता, मस्त निघतात, कारण गव्हाचं पीठ आहे त्याच्यामध्ये, तर ते कोणत्या पण तव्यावर निघू शकतात. तुम्हाला खूप पातळ पाहिजे, नरम पाय कडक पाहिजे असतील तर तुम्ही खूप पातळ पण करू शकता. आधी ह्याच्यापेक्षा पाणी पण जर थोडंसं जास्त टाकून तुम्ही बेटर पण आपलं पातळ करू शकता. तर मला थोडेसे नरम पाहिजे होते म्हणून मी जाडसरच ठेवलं. तर आपले दिरडे मस्त तयार झालेले आहेत, पाहू शकता तुम्ही छान असे.
सगळ्या भाज्या घालून आपली लहान मुलं असतात, कोणत्याही भाज्या खायला बघत नाही, तर आपण असं काहीतरी प्रकार करायचा जेणेकरून त्यांच्या पोटामध्ये अशा भाज्या जातील. तर मी तसंच केलेलं आहे. तुम्हाला आवडली असेल रेसिपी, आवडल्यास माझ्या चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करा नक्की. मस्त आपले धिरडे तयार झालेले आहेत, छान असे जाळीदार आणि खायला पण एवढे स्वादिष्ट लागले मस्त चटणीबरोबर. एकदा नक्की करून ट्राय करा, नक्की करून बघा. छान असे पुन्हा एकदा तुम्हाला अजून एक दाखवत आहे धिरडा काढून. तर तुम्ही झाकण ठेवायचं असेल तर ठेवू शकता, नाही ठेवलं तरी चालेल. तुम्हाला असे प्लेनमध्ये काढायचे असतील तर दह्याचा वापर करा आणि थोडंसं आलं लसणाचं वाटण टाका, त्याने पण छान लागतील. तुम्हाला समजा भाज्या कोणत्या टाकायच्या नसतील तर मी इथे कांदा वापर केलेला नाही आहे, कांदा पण तुम्ही टाकू शकता, पण मला नाही आवडला म्हणून मी नाही टाकला, पण कांदा पण छान लागतो ह्याच्यामध्ये. तर असे मी सर्व धिरडे काढून घेतलेले आहेत. बघा मस्त असे जाळीदार लुसलुशीत छान आहेत ना मस्त. चला मग लाईक शेअर सबस्क्राईब.